खरंच एखाद्या नामाचा किंवा मंत्राचा पुन्हा पुन्हा उच्चार करून आपल्याला काय फायदा होतो? नमस्कार, मी तान्या मानिकतला. स्वागत आहे आपण जे करतो ते का करतो या मालिकेमध्ये. या मालिकेत आपण रूढी आणि परंपरांमागचा अर्थ शोधणार आहोत. दैनंदिन जीवनात आपण अनेक रूढी परंपरा पाळतो. त्यांचं महत्त्व काय आहे, त्यामागचा विचार काय आहे हे जाणून न घेता आपण नेमानं रूढी पाळतो. आपण सर्वजण हे जाणता की शब्दांचा, प्रार्थनेचा पुनरुच्चार करण्याची ही परंपरा विविध पंथातल्या लोकांमध्ये दिसून येते. या नामस्मरणाची संख्या मोजण्यासाठी अनेक जण मण्यांचा, माळांचा वापर करतात. पण या मंत्र उच्चारणाचा, त्याच्या नियमिततेचा आपल्यावर काय प्रभाव पडतो? हार्टफुलनेस गुरु दाजी यांना मी याबद्दलचं मत विचारलं.
तुम्हाला माहिती आहे की आपण अनेकदा हे शब्द वापरतो, जप आणि मंत्र, पण हे चुकीचे अनुक्रम आहेत. जप म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. त्याआधी हे समजून घेतलं पाहिजे मंत्र म्हणजे काय. मंत्र हा अभिव्यक्तीचा आणि क्रमवारीचा प्रतिकात्मक मार्ग आहे. काहीतरी ज्यासाठी तुम्ही एक लांब उतारा किंवा लेख लिहिला असेल. छोटासा मंत्र जेव्हा समजून घेत जातो आणि नंतर आपण तो जपाच्या वेळी पुनरावृत्ती करतो आणि हळूहळू तपामध्ये प्रवेश करतो, तेव्हा त्याला खूपच महत्त्व असते. अन्यथा तो एकच मंत्र समजून न घेता म्हटल्यास पुन्हा पुन्हा पाठ करून बोललेल्या पोपटासारखा तो असतो. आपले अन्न पचन न होता ते परत ग्रहण करण्यासारखे आहे. आधुनिक विज्ञानाने हे सिद्ध केले आहे की मंत्र आणि प्रार्थनेचा पुनरुच्चार आपली मानसिक व भावनिक स्थिती सुधारू शकतो. त्याचा रक्ताभिसरण आणि रक्तदाबावरही सकारात्मक परिणाम दिसून येतो. याशिवाय आपली अस्वस्थता, आपला ताण, संतापही कमी होतो. याच विषयाचा दुसऱ्या बाजूने विचार केला असता असं लक्षात येतं की आपला दृष्टिकोन नम्र, उदार नसेल तर ह्या पुनरुच्चारांमुळे तुम्ही अनाठाई शिस्तीचे गुलाम होता. रुक्षपणा, कठोरपणा अंगी येतो. सूक्ष्म कंपने तुम्हाला जाणवत नाहीत आणि यामुळेच मंत्र, जप आणि तप करताना तुमचा दृष्टिकोन फार महत्त्वाचा असतो.
धन्यवाद दाजी. पण कोणत्या प्रकारे केलेलं मंत्रोच्चारण किंवा जप सर्वात लाभदायी ठरतो?
आपल्या हार्टफुलनेस परंपरेत, खरं तर इतरही अनेक परंपरेत, तपस्येला सुरुवात करण्यापूर्वी, मंत्र किंवा जप करण्यापूर्वी अगदी साध्या प्रार्थनेने सुरुवात करावी. साध्या पद्धतीने प्रथम डोळे बंद करावेत व सुखासनात बसावे. हे आपण सकाळी प्रथम जाग आल्यावर लगेच उठून करावे किंवा झोपण्यापूर्वी करावे. या दोन्ही क्रिया सकाळी आणि संध्याकाळी, जसं की सकाळी उठल्यावर आणि आपण रात्री अंथरुणात जाण्यापूर्वी अगदी झोपताना, असं केलं असता संवेदनाशील मज्जासंस्था प्रेरित होते. त्यामुळे आपली विश्रांती पूर्ण होऊन आपल्याला ताजेतवाने वाटते. आधी शब्द मनातल्या मनात म्हणा, त्याचा अर्थ समजून घ्या, त्याचा उच्चार करा, त्यावर चिंतन करा. म्हणजे हळूहळू स्वाभाविकपणे तुमच्या जाणीवेतून शब्द निघून जातील. तो विचार तुमच्या मनावर ठसेल. काही वेळानंतर जेव्हा तुम्ही मनापासून त्यात गढून जाल तेव्हा विचार नाहीसे होतील आणि ध्यानाच्या अवस्थेशिवाय काहीही उरणार नाही. सरावाने तुम्ही ध्यानाच्या अवस्थेचा कालावधी वाढवत राहू शकता, जोपर्यंत तुम्ही पूर्वनिर्धारित स्थितीत येत नाही. अशा प्रकारे जपाचा सराव खूप मोलाचा ठरेल. तो पुन्हा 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 करू नये आणि समजून घेतल्याशिवाय मिळवू नये. प्रत्येक शब्द समजून घ्यावा लागतो. प्रत्येक शब्दाच्या अर्थावर चिंतन करावे लागते आणि मनन करावे लागते.
धन्यवाद दाजी अंतर्मुख करणाऱ्या माहितीसाठी. पुन्हा भेटूया.